जो आयर करी तो जेवण करी.
नाही रे, नको रे, नको.
आयर तर करा ना मायचा. हा? नाव स्वीकारला जाईना, द्या ना माझ्या. 50 एक तर द्या, 20 एक तर द्या रे, द्या. बापरे.
बरं, मी काय
म्हण राहणार लोसनी म्हणे मनपा.
बरं, मी काय म्हणत?
हा?
हा, कडे नाव लिह बरं. बोलिल्या. काचाचा गलास साखरेने घातला, तुपाने धुतला. काचाचा गलास साखरेने घातला, तुपाने धुतला. तुमचं नाव हो?
हा?
तुमचं नाव?
सीताराम निकम. उमेश खोतकर.
काचेचा गलास साखरेने घातला, तुपाने धुतला. उमेश खोतकराला पाणी द्यायला गेली, सूर्यनारायण हसला.
वा, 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 वा. माझे भाई. काय मी बी लिहू, आहे रस भेटे नाही राहणार, मी लिहू. अगं, गुलाबाचं फुल तोडू नकोस, त्यात अजून सुगंध आहे. गुलाबाचं फुल तोडू नकोस, त्यात अजून सुगंध आहे. अरे, दुसऱ्याकडे पाहू नकोस, उमेश अजून जिवंत आहे. आहेर अंडरपॅन्ट बद्दल 10 रुपये दिले, धन्यवाद. अजून कोण दिर आहे ना का?
ऐका, लामकानी ग्रामपंचायत, लामकानी ग्रामपंचायत सदस्य त्यांच्याकडून नवरदेवाला 12 खुर्च्या येले. त्यामध्ये एकच गेले 12, अजून 11 बाकी आहेत.
देवीदास शेलार यांच्याकडून सुद्धा 10 रुपये दिले, धन्यवाद. 51 एक तर द्या.
आयल्या, नवरदेव. हो, नवरदेव. आयल्या.
हा?
बक्षीस.
मागाले काम पडे ते. आता आता कोण आहे तू?
मी सुक्या व्हायलो होतो.
अरे बोसळणं सुक्याने तू म्हणा आग्या वहिल्या.
हो. ज्ञानेश्वर पाटील यांच्याकडून 50 रुपये दिले, धन्यवाद. हा, त्यांना आंदन काय देऊ? देसोसा काय नाही. एक काम कर, मना नातेवाईक आहेत सगळा, त्यासना पाया पड.
कुठे? बर.
हा, त्यांना पाया पड. कोण आहे माहितीये का? मना काकाना, पोरग्याना, साडूना, चुलतीना, मावशीना, नवराना जेठ येतो. अहो, बळजबरी लगन मागितलं होता. पडते ना पाय. मन सासराना, मावसबाईना, चुलतीना, नवराना, आकड सासूना, जेठना, नंदोई येतो. अहो, मना मामाना, मावशीना, पोरग्याना, पोऱ्याना कोणीतरी येतो. मन काको येते. आई मन जीजी. आई पहिले मन बापने ठेलो होते, आता मी ठेवले तिले. मन मावशीने जीज बहिणी डिकरने डुकरने दी. आणि ती म्हणी माय.
काय एवढे घाबरून का बरं गेले?
तुला काय माहिती आहे का?
काय?
तुने सवते.
ती होती तर माझ्यासोबत लग्न का केलं?
जे होई गे ते होई गे. हा, आता एक काम कर, जे ते जे.
नवीन गावात पोरं ये.
आता एक काम कर, स्वागरात्र आहे आपली. अरे थांबा ना काका हो, अरे थांबा ना, स्वागरात्र आहे. आई काढले फटका मार.